काय होतं ते बघा का, हळूहळू ठेवतो मी. काय झालं? काय मिळाले नाही हवा. आताच मी सांगितलं ना. आणि बघा, तुम्हाला दिसतंय का पाणी थोडंसं वरती आलेलं दिसतंय याच्यामध्ये?
हो.
दिसतंय का?
हो.
म्हणजे कुठल्याही गोष्टीला ज्वलनासाठी कशाची गरज असते? हवेची. आता मी ओपन केलंय, ओपन केलं आणि मी पेटवतोय. बघा का, तुम्हाला पुन्हा दाखवतो मी पेटवून. बघा बरं, कागद ओला झाला का?
नाही.
झाला ओला? का नाही ओला झाला?
कारण की त्याला हवा त्याला हवा नाही मिळाली.
हं? काय
हवा नाही.
नाही, बरोबर आहे, बरोबर आहे. काय झालं, कागद त्याच्यामध्ये टाकल्यावर, ग्लासमध्ये टाकल्यावर, हो की नाही, कागद ग्लासमध्ये टाकला आणि जेव्हा उपडा केला तेव्हा त्याच्यामध्ये काय होतं, जेव्हा कागद मोठा आला की जरा असं फोटो काढायचा का? हा, आता मी थोडासा तो काय केला, वाकडा केला.
मागं जा, मागं ये ना जरा.